श्री स्वामी समर्थ. कुंडलीतील शनीची साडेसाती दूर करण्यासाठी काही खास उपाय ठरतील फायदेशीर. शनिदेव अनेक लोकांना योग्य मार्ग दाखवण्यासाठी त्यांची परीक्षा घेतात. जर तुमच्या जीवनात शनीची साडेसाती असेल तर हा उपाय खास तुमच्यासाठी आहे. हिंदू धर्मात जीवनातील सर्व घटना आपल्या कुंडलीत असलेल्या ग्रहावर आधारित घडतात. तुमच्या कुंडलीतील ग्रहात बदलत्या स्थितीत तुमच्या जीवनावर सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही परिणाम होऊ शकतात. हिंदू धार्मिक ग्रंथानुसार शनिदेवाला न्यायाची देवता मानले जाते. शनिदेव प्रत्येक व्यक्तीस त्यांच्या कर्मानुसार फळ देतात. परंतु जर तुमच्या कुंडलीतील शनिदोष तुमच्या महत्त्वाच्या कामात अडथळा निर्माण करत असेल आणि तुम्हाला तुमच्या चांगल्या कर्माचे फळ मिळत नसेल तर तुमच्या आयुष्यात शनीची साडेसाती किंवा शनिधैय्य चालू असण्याची शक्यता आहे. शनिदेव लोकांच्या जीवनात अनेक अडथळे निर्माण करतात, जेणेकरून ती चांगली कामे करू शकणार नाहीत आणि त्यांना योग्य मार्गावर आणण्यापासून रोखूही शकतात. हिंदू धार्मिक मान्यतेनुसार शनिदेवाची पूजा केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. यासोबतच ते तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि तुमच्या कामात प्रगतीही करण्यास मदत करते. जर तुमच्या कुंडलीत शनिदेवाची साडेसाती चालू असेल तर तुम्हाला शनीच्या स्थितीमुळे होणारा त्रास यातून बाहेर पडण्यासाठी अमावस्याला करा हा उपाय. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनिवारी त्यांची पूजा करा. शनिवारी शनी मंदिरात जाऊन त्यांच्या मूर्तीसमोर मोहरीच्या तेलाचा दिवा अर्पण करायचा आहे. शनिवारी चंद्रासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. त्यात काळे तीळ आणि काळे उडीद घाला. शनिदेवाचा मंत्र ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप आवश्यक करा. गरजूंची नक्कीच सेवा करा. काळे बूट, चप्पल आणि ब्लँकेट दान करा. शनिवारी काळे तीळ, लोखंड, उडीद आणि तेल दान करा. या गोष्टीकडे विशेष लक्ष द्या. धार्मिक शास्त्रामध्ये असे म्हटले जाते की तुम्ही तुमच्या आयुष्यात वाईट संगतीपासून दूर राहावे आणि आयुष्यभर देवाची पूजा आणि दान करत राहावे. शास्त्रानुसार शनिदेव महादेवाला आपले आराध्य दैवत मानतात, म्हणून शनिदेवासोबत महादेवाची पूजा करा. भगवान शिवाची खऱ्या मनाने पूजा केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या नक्कीच दूर होतील. अगदी सोपा उपाय आहे, नक्कीच करून पहा, याने तुम्हाला नक्कीच लाभ होईल. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.